फुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण ते वाकोद धरणापर्यंत नदीजोड प्रकल्पाचं काम उन्हाळ्याऐवजी भर पावसाळ्यामध्ये सुरू केल्याने नुकत्याच पेरलेल्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. नुकसानीची भरपाई देण्याची मागणी आता संबंधित शेतकऱ्यांनी फुलंब्रीचे तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांच्याकडे केली आहे. या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा पंचवीस जून रोजी फुलंब्री तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा निवेदनामध्ये देण्यात आलाय. आमचे फुलंब्रीचे प्रतिनिधी महावीर जयस्वाल यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
माझं नाव श्रीराम पाटील लग्गड आणि कान्होरी शहरामध्ये माझी जमीन आहे आता आणि राहायला मी पिंपळगाव देवला आहे. आता माझे मुलं सगळे अलग झालेले. मला इथं दो अडीच एकरचं अं, माझे जीवन जीवन उदरनिर्वाह करण्यासाठी अडीच एकर जमीन दिलेली पोरांनी मला आणि आम्ही नवरा बायको त्याच्यावरच आम्ही अं, उदरनिर्वाह करतो.
बाबा, का अडचण काय तुम्हाला?
अडचण आता हे शासनानं जे काही आता हे काम काढलेलं आहे की गिरजा धरणाचं पाणी तिकडं या धरणामध्ये न्यायचं आहे नदीचं, तर ते कामाला सुरुवात करू राहिले.
हं.
कुठं जे सी बी आणून राहिले, कोणाच्या वावरामध्ये गड्डे करू राहिले, कोणाचे काही हे करू राहिले. पण
बाबा, याच्यात तुमचं काय नुकसान आहे?
आमचं नुकसान म्हणजे माझं तर लय नुकसान आहे. म्हणजे मला तर एंट्री प्याची पाळी आहे. त्या माझ्या वावरामध्ये पूर्ण शंभर टक्के ते काम येऊ राहिलं, त्याच्यावरूनच सुद्धा माझी काही जमीन सुटू राहिली. आणि ते क्षेत्र म्हणजे याच्यासाठी केलेलं आहे का आद्रकीचं क्षेत्र केलेलं आहे. आता त्याच्या नळ्या टाकणं, त्याचं सगळं मेहनत सगळे स सा- सारखीच राहते. मधून जर हे काम झालं तर माझं वरलं राहत नाही आणि खाल्लं राहत नाही. कोणती योजना मला करता येत नाही. आता जवळजवळ पन्नास हजार रुपयाचं मी आता शेणखत टाकलं आणि ते एवढं खर्च काऊन केला की यावर्षी भाव होता त्याला, म्हणून आम्ही खपलो नाही. तर आम्हाला कधी माहीत नव्हतं हे काम.
बाबा, तुम्हाला नोटीस वगैरे दिली का त्यांनी काम चालू करायचं तर?
आम्हाला नोटीस नाही ना कोणी आम्हाला म्हणलं नाही, अजिबात नाही काहीच.
अं, जे तुमचं क्षेत्र बाधित होऊ लागलं या संदर्भात तुम्हाला काही मोबदला वगैरे दिला दिला का त्यांनी?
नाही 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 काहीच नाही. नाही पैसा नाही त्याला घेतला, काहीच नाही त्याला.
आणि हे जे आता तुमच्या चा- मालामधून काम करू लागले तर तुम्हाला विचारपूस काय केली का?
काहीच केली नाही, काहीच केली नाही.
डायरेक्ट रात्री मशीन आणले, चालू केलं त्यांनी काम.
हा,
माझं नाव संतोष विठ्ठल मस्के, राहणार कानोरी. का कालव्याचं काम चालू झालेलं आहे गिरजा ते अ, विरमगाव प्रकल्पासाठी. तिथं माझं नुकसान होत आहे. दोनशे चौदा गट नंबरमध्ये या कामाला कुठलीही मंजुरी नसताना ठेकेदारांनी वरच्या पोस्टचे लोक धरून हाताशी घेतलेले आहेत आणि आम्हाला न मोबदला मिळाला बी नाही तरी ठेकेदाराने आमच्यावर दबाव आणून आमच्या लुच्च्यापणा करून पोलिसांचा धाक दाखवून आम्हाला हे काम चालू केलेलं आहे. हे बघा, हे किती नुकसान होत आहे आमचं. हे क्षेत्र, काहीचा घास, काहीचा ऊस, काहीचं सोयाबीन, काहीचे अद्रक, काहीचे आंब्याचे झाडं हे हे पूर्ण खराब होत आहेत. आणि जर आम्हाला जर पंचवीस तारखे लोक नाही मोबदला भेटला तर आम्ही हे काम आजच बंद करीत आहे. पण पंचवीस तारखेच्या आत आम्हाला मोबदला भेटावा, अन्यथा नाही जर भेटला तर आम्ही उपोषणाला बसू तर तहसीलला.
माझं नाव शामराव शिवराम पाचवणे, पिंपळगाव वळण, कानोरी शिवारमध्ये शेती आहे. गट नंबर एकशे एकसष्ट आहे. माझी जवळजवळ सव्वा एकरची नुकसान होऊ लागली, पूर्ण गड्डे करून ठेवले इथून तिथून. त्याचा मोबदला काही मिळाला नाही आम्हाला. पंचवीस तारखेच्या आतमध्ये मोबदला मिळाला तर बरं, नाही तर पंचवीस तारखेपासून आम्ही तहसीलला उपोषणाला बसणार.
शंकर म्हस्के, राहणार कान्होरी. माझी जमीन कान्होरी शिवारातच एकशे सात गट नंबर आहे. असे <clears throat> काही वरिष्ठ अधिकारी नसताना कंत्राटदाराचे माणसं आले आणि त्यांनी मला गट नंबर विचारला. मी त्याला गट नंबर काही सांगितला नाही पहिले, पण त्याने आला रात्रीच्या रात्रीच आणून मशीन आणून आपल्या शेतामध्ये गड्डे केले आणि मग सकाळी येऊन बघितलं, ते म्हणे नाही, आम्ही केंद्र शासनाचं काम आहे, तुम्ही जर नाही बी तुम्ही जर अडवलं बी तर आम्ही ते काम करणारच आहे. म्हणलं साहेब याचा मोबदला तुमचा मोबदला देऊन टाकू म्हणे. त्याने डायरेक्ट आमचं <clears throat> पुरं विस्कळीत करून टाकलं जमिनीचं.
पासबुक वगैरे घेतलं का तुमचं?
पासबुक घेतलं नाही, आधार कार्ड घेतलं नाही, काहीच घेतलं नाही.
आधी कोणी अधिकारी वगैरे भेटायला आला होता?
कोणी अधिकारी आले नाही, काही नाही. ते विनगिन करून आले, कंत्राटदाराचेच माणसं होते. अधिकारी आला नाही, कोणी नाही.
मोबदला कधी देणार ते?
मोबदले देतो म्हणून सांगितलं, काहीच विषय नाही, तारीख नाही, काही नाही. नुसतं देतो म्हणे, देतो मोबदला.
शेतीची पेरणी झाली का पूर्ण आता?
पूर्ण शेतीची आम्ही त्या गड्ड्या गुड्ड्यात पेरणी केली, साईटना केली, पूर्ण शेतीची पेरणी झालेली आहे.